इयत्ता सातवी, प्रज्ञाशोध परीक्षा, विषय मराठी. यामध्ये आपण आकलन या घटकातील आज आपण संवाद आणि त्यावरील प्रश्न पाहणार आहोत. काल आपण संवाद पहिला पाहिलेला आहे, आज संवाद दुसरा पाहूयात. सुरुवातीला संवाद वाचून घेऊयात आपण. मुलांनो, बसमधून उतरताना सावकाश एका रांगेत उतरा. होय सर, पण आता आपण कोठे आलो आहोत सर? अरे, आपण आता प्रतापगडाच्या पायथ्याशी आलो आहोत. मुलांनो, हर हर महादेव म्हणत आपण हा गड मावळ्यांसारखा चढणार आहोत. मुलांना हे ऐकून खूप आनंद झाला. सूर्य माथ्यावर येण्यापूर्वी हा किल्ला आपण पाहून महाबळेश्वरला जाणार आहोत. देशमुख सर, तुम्ही पहिली ते चौथीचे मुले घेऊन पुढे चालत जावा. मी आणि कुंभार सर पाचवी ते सातवीचे मुले घेऊन तुमच्या मागे येतो. पण मुलांनो, किल्ला चढत असताना फार कडेने चालू नका. किल्ल्यावरील कोणतीही वास्तूवर काहीही लिहू नका. होय सर, माहीत आहे आम्हाला. किल्ल्याचे संरक्षण व जपणूक करणे हे आपले कर्तव्य आहे. वैभवने परिपाठावेळी सांगितलेले चांगले लक्षात ठेवले आहे. या गोष्टीचे सर्वांनी पालन करा. प्रश्न पहा त्यावरचे. हा संवाद कोणत्या वेळी घडलेला आहे? सकाळ, संध्याकाळ, दुपार आणि रात्री. तर वाचल्यावर आपल्याला लक्षात येते की हा संवाद जो आहे तो नक्कीच सकाळी घडलेला असणार आहे, कारण त्यांना संध्याकाळपर्यंत परत वापस यायचं होतं. पुढचा प्रश्न, वरील संवाद कोठे घडला आहे? प्रतापगडाच्या पायऱ्या चढताना, प्रतापगडावर, सहलीच्या बसमध्ये, प्रतापगडाच्या पायथ्याशी. तर संवादामध्ये सुरुवातीलाच होतं की मुलं सर्व प्रतापगडाच्या पायथ्याशी पोहोचले होते, म्हणजे संवाद प्रतापगडाच्या पायथ्याशी झाला आहे. वरील संवादात किती व्यक्ती आहेत? 3, 4, 5, सांगता येत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, या संवादामध्ये आपल्याला पहिली ते चौथीची मुलं आणि पाचवी ते सातवीची मुलं सहलीला गेलेली आहेत, परंतु त्याचा आकडा इथं सांगितलेला नाही, म्हणजे आपल्या याचं उत्तर सांगता येत नाही. पर्याय क्रमांक 4. पुढचा एक संवाद आपण पाहूया, तिसरा संवाद. हॅलो सुहास, खूप दिवसांनी भेटलास. हो ना, हल्ली कामाचा व्याप वाढल्याने बाहेर पडताच येत नाही. काय रे छोट्या कोण? काका, मी आता सातवीला आहे. मग शिष्यवृत्ती परीक्षेची तयारी सुरू आहे की नाही? हो, तयारी सुरू आहे. कैलास, तू तुझ्या मुलाला का घेऊन आला नाहीस? अरे, त्याची अचानक तब्येत बिघडली म्हणून तो नाही म्हणाला. आज खूपच गर्दी आहे. आपल्याला तर तिकीट मिळेल ना? अरे, तू इथेच थांब, मी आपल्या 5 जणांचे तिकीट घेऊन येतो. हे आमच्या तिघांचे पैसे घेऊन जा. अरे राहू दे ना, आज माझ्यातर्फे सर्वजण पाहूया. बरं ठीक आहे. अरे जा लवकर, नाहीतर नाटकाचा प्रवेश पाहता येणार नाही.
प्रश्न पहा, वरील संवाद कोठे घडला आहे? सिनेमागृहाबाहेर, बस स्थानकाबाहेर, नाट्यगृहाबाहेर, रेल्वे स्थानकाबाहेर. तर इथं सर्वजण नाटक पाहायला गेलेले आहेत म्हणून हा संवाद कुठं घडला आहे सांगा? नाट्यगृहाबाहेर. वरील संवादात प्रत्यक्ष किती व्यक्तींनी सहभाग घेतला आहे? 5, 3, 4 आणि 2. तर वरील संवादामध्ये प्रत्यक्ष किती व्यक्तींनी सहभाग घेतला आहे? 3, कारण बोलणारे 3च होते, तिकीट मात्र 5 जणांचं काढलं होतं. पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न, कैलासचा मुलगा नाटक पाहायला का येऊ शकला नाही? अभ्यास असल्यामुळे, आजारी असल्यामुळे, नाटकाची आवड नसल्यामुळे, त्याला कंटाळा आल्यामुळे. तर याचं उत्तर आहे तर कैलासचा मुलगा आजारी होता, आजारी असल्यामुळे तो नाटक पाहायला येऊ शकला नाही. पर्याय क्रमांक 2 बरोबर आहे.